नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या मराठी गृहिणी स्पेशल चॅनलवरचे तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे एक खास आणि सुंदर कापडी कव्हर जे देवाच्या चौरंगावर घालण्यासाठी बनवले आहे. पूजा सजावट करताना अशा कव्हरमुळे आपलं देवघर खूपच आकर्षक दिसतं. चला तर मग बघूया या कव्हरचं सोपं आणि सुंदर डिझाईन. ज्या चौरंगावर किंवा पाटावरती आपल्याला कव्हर बनवायचं आहे ते घ्यायचं आहे आणि त्याचं माप घेऊया. तर चौरंगाचं आपण माप घेतलेलं आहे, त्यामध्ये 1 इंच शिलाईसाठी एक्स्ट्रा घेणार आहोत. चौरंग आहे त्याच्यामुळे चारही बाजू सेम असतील. पाटासाठी आपल्या 2 बाजू सेम असतील आणि 2 बाजू छोट्या आणि 2 बाजू मोठ्या अशा असतील, तर तसं तुम्ही माप घ्या. तर त्या पद्धतीने मी हे कापड कट करून घेतलेलं आहे. 1 इंच यामध्ये शिलाई मार्जिन एक्स्ट्रा घेतलेले आहे. आता आणखीन एक आपल्याला माप लागणार आहे, ते म्हणजे आपल्याला इथे एक पट्टी बनवायची आहे. ती किती मोठी घ्यायची त्यानुसार तुम्ही माप घ्या आणि त्यामध्ये सुद्धा 1 इंच आपल्याला शिलाई मार्जिन घ्यायचं आहे. तर हे आपण माप घेतलं तर 15 इंच आहे, म्हणजे आपल्याला पूर्ण असं चारी बाजूने हे पट्टी लावायची आहे तर 60 इंच होतील आणि प्लस मी 20 इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे, कारण की आपण त्यामध्ये थोडंसं दुमडणार आहोत, त्याच्यामुळे एक्स्ट्रा आपल्याला घ्यायचे आहे. तर हे जे आपले पट्टी आहे ना, हे आपण जॉईन करून घेणार आहोत. तर एक पट्टी सरळ ठेवायची आहे आणि दुसरी पट्टी अशी त्याच्यावरती अशी उलटी ठेवायची आहे. व्यवस्थित बरोबर करून येथे 1/4 इंचावरती आपल्याला इथे एक शिलाई मारून घ्यायची आहे. शिलाई मारल्याच्या नंतर आपल्याला ही पट्टी उलट करून घ्यायची आहे आणि आपण जी शिलाई मारली ना 1/4 इंचावरती, त्या दोन्ही जे कापड आहेत ना ते असं बाजूला करायचे आहेत, एका साईडला अशा दोन्ही बाजूला करायच्या आणि मधनं इथे आपल्याला हे शिलाई मारून घ्यायची आहे. हे कव्हर मी वेल्वेटचं पिवळ्या रंगाचं कापड वापरून बनवलेलं आहे. यामध्ये छान असं सुंदर गोल्डन कलर सुद्धा आहे. तर पहा आपण हे जॉईन केले आहे. बाकीच्या पट्ट्या सुद्धा आपण अशा जॉईन करून घेऊया आणि इथे आपण 1/4 इंच असं दुमडायचं आणि इथे आपण एक शिलाई मारून घ्यायची आहे पट्टीला. डिझाईन अगदी सोपं आणि पारंपरिक आहे आणि चौरंगाच्या मापानुसार आपण हे सहज घरी बनवू शकतो. हे कव्हर फक्त देवासाठीच नाही तर तुम्ही घरगुती सजावटीसाठी, उत्सवात किंवा कोणत्याही धार्मिक कार्यक्रमासाठी वापरू शकता. जिथे आपण शिलाई मारलेली आहे ना तिथे आपण एक सुंदर अशी लेस गोल्डन कलरची लावून घ्यायची आहे. अगदी छोटीशी नाजूक ही लेस मी लावून घेते. पूर्ण पट्टीला आपण एका बाजूला ही लेस लावायची आहे. यामुळे चौरंग एकदम सुंदर आणि एक वेगळंच असं हे आपलं कव्हर तयार होईल. तर संपूर्ण पट्टीला आपण ही लेस लावून घेतलेला आहे. चौरंगाचा जो चौकोनी कापड आहे तो घेतलेला आहे, त्याच्यावरती आपल्याला ही पट्टी लावायची आहे. तर पट्टी आपल्याला अशी उलट करायची आहे आणि इथे आपल्याला शिलाई मारून घ्यायची आहे. तर 1 इंच शिलाई मारायची आणि अर्धा इंच ते 1/4 इंच आपल्याला दुमडून घ्यायचं आहे. जेवढी तुम्ही पट्टी एक्स्ट्रा घेतली त्यानुसार तुम्हाला दुमडायचं आहे. तर मी 1 इंच शिलाई किंवा 1.5 इंच शिलाई मारून घेते आणि त्याच्यानंतर 1/4 इंच ते अर्धा इंच दुमडते. तर इथे आपण 1 ते 1.5 इंच शिलाई मारून घ्यायचे आणि पुन्हा इथे 1/4 इंच ते अर्धा इंच असं दुमडून घ्यायचं आणि शिलाई मारून घ्यायची आहे.
तर मी तुम्हाला इथून दाखवते. पहा, 1 इंच आपण इथे शिलाई मारून घेतली. त्यानंतर पाव इंच ते अर्धा इंच दुमडून घ्यायचं आहे. पुन्हा आपल्याला 1 इंचापर्यंत शिलाई मारून पुन्हा अर्धा ते पाव इंच दुमडून घ्यायचं, म्हणजे ती डिझाईन आहे ना खूप सुंदर अशी इथे डिझाईन तयार होते. तर अशाच पद्धतीने पूर्ण शिलाई मारून झाल्यानंतर एकदम शेवटी थोडंसं जे बाकी आहे ना तिथे ही जी शिलाई आहे ना स्टार्टिंगची तिथपर्यंत आपण ही शिलाई मारून घेणार आहोत. एक्स्ट्रा कपडा असेल तर तो कट करा. आता इथे आपली पूर्ण शिलाई मारून झाल्याच्यानंतर हा जो कपडा आहे ना हा असा आपल्याला सरळ करायचा आहे आणि सुरुवातीचा जो कपडा होता ना तिथे आपल्याला हे व्यवस्थितपणे ठेवायचा आहे आणि इथे आपल्याला अर्धा इंचाच्या इथे ही शिलाई मारून घ्यायची आहे. अर्धा इंच ते पाव इंचापर्यंत तुम्ही ही शिलाई मारून घेऊ शकता. लॉक शिलाई सुद्धा मारायची आहे. तर अशा पद्धतीने आपले हे कापड तयार झालेलं आहे, चौरंगासाठी कव्हर तयार झालेला आहे. आता आणखी याला आपण सुंदर करणार आहोत, त्यासाठी मी इथे पुन्हा लेस लावणार आहे. चारी बाजूने आपण लेस लावल्याच्यामुळे काय होईल, खूप सुंदर असं हे आपलं कव्हर तयार होईल. तर जी लेस आपण खाली लावली होती तीच लेस आपण इथे वरती लावून घेणार आहोत. मैत्रिणींनो, हे सुंदर कापडी कव्हर तुम्हाला कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच नव्या सुंदर सजावटीच्या आयडियासह. धन्यवाद.